ठीक आहे, चल मग. जेवला?
आरू कुठल्या नाचायचं आपण? सांग कुठल्या नाचायचं? नाच रे मोरा. हा चला चला, उभं राहा, उभं राहा. हा आई घे, आई पकड, मोबाईल पकड. रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे, नाच नाच रे, हा हा नाच रे मोरा. हा हात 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 मोरा नाच.
तो भिंतीकडनं काढायला सांग तिला.
तुझा मोबाईल खाली ठेव ना आता, व्हिडिओ नेमका आहे.
हो, माझा असू दे.
रे वारा झुंजला रे, काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बन.
पाय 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 हलव पाय. मधी मधी सांग, उभी राहा.
इकडे इकडे इकडे, अशी हा अशी इकडे, हा हात हात हात. झाड झरली रे, परवती वरती झर झर झरली इरली रे, सत न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, फुल पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. इथे मध्ये मध्ये इकडे उभी राहा, मध्ये उभी राहा. थेंब तळ्यात वाजती रे, थेंब नाच पाय पडून चल. थेंब पाण्यात वाजती रे, रेगा खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, फुल सौंगड्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
असं असं करा. ते कमरेवर हात ठेवून हे करा सांग.
पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, आभाळात छान छान सातरंगी कमान, आभाळात छान छान सातरंगी कमान, कमाली खाली त्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
खाली खाली हात कर, हात खाली करा सांग.
अशी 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 सांगतो ती.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए.
घे.
आरू, तुला किती लोक बघतात बघ व्हिडिओ मध्ये. हा बघ, तुला बघ, लोक बघतात युट्यूबला. मग थांब का तुला इकडं असं कुठं असं बघतास तू. हा बघ, ही आहे आमची आरोही. काय नाव तुझं? आरवी. बोल बोल लवकर बोल. आरवी, आरवी बोल, आरवी बोल. आरवी चंद्रा पुजारी, राहणार kashid, पोस्ट kashid, तालुका मुरुड, मुरुड, जिल्हा रायगड, देश भारत, खंड आशिया. समिता, तू पण नाच. नाचलो ग मी. बोल समिता ताई, बोल समिता ताई, बोल बोल. आत्या, हा आत्या इकडे इकडे. आई तू ते पुढे इकडे जाईल ती, तिकडे गेली बघ ती. तू गाणं लावलंस तर आता कशी ती इकडे बघेल, तिकडे जाईल ती आता.
घे, जा जा.
अरे बाबा कुठे आहेत बाबा? बोल जा इकडे, उभी रे, उभी रे. हे बोल बाबा, बाबा बोल, बाबा बोल ना, बोल ना बाबा, बोल ना, बोल ना बाबा. हाय हाय कर, हाय कर तिथं सगळ्यांना हाय कर.
हाय कर, हाय कर.
हाय बोला, जेवायला या. बोल, जेवायला या,
इकडचा घे उजवा, तू पण डावा का?
जेवायला या. बोल बोल तू. गुड नाईट बोल सगळ्यांना, गुड नाईट,
दे.
Good night. हा बोल समिता ताई, तू पण नाचायला ये. बोल बोल समिता ताई. समिता ताई बघते व्हिडिओ आपली, लाईव्ह आहे. हो तिकडे बघते ती. विहान येतो रे विहान. मग बाबा नाव दे, बाबा नाव दे, बाबा
पहिले ही बोलायची तर समिता बोलायची आहे एवढी बोलते ती विहान बोलायचं तेव्हा.
बोल बाबा. ए बाबा बोल बाबा.
तुम्ही आता कुठं मोबाईल जेवताय ना का नाही?
ए, सरिताला फोन कर. सरिताचा हात मोडलाय आणि आज मगाशी ताईने फोन केला मला.
जेवायला या, अजून आमचं जेवण झालेलं नाहीये.
म्हणजे सकाळी ती दुपारी पोचलेली तिला म्हणजे बघायला.
बोल जेवायला या, जेवायला या.
2 दिवस काय झाले, काल ऍक्सिडेंट झाला.
कुठं?
बोल घरून, घरून जेवून या,
तो माझं जाऊन गेलेलं त्याला वाटतं.
म्हात्रे,
घरून जेवून या, आमच्याकडे जेवण संपलं.
म्हात्रेकडे आले.
जाऊन नसतं.
दाखव दाखव हात दाखव, सात जेवण संपलं.
फोन लाव तिला, फोन लाव.
हा संपलं.
काकी बोलतात, समिता बोलली आरू एवढी बोलायला लागली. समिता बोलते काकी काय बोलतात बोलते. <laughs> आई बोल आई. इकडे बसले काकी. आई कोण आहे? आई आई. आणि इकडे कोण आहेत? कोण आहे ते? बाबा. बाबा. आणि ही कोण आहे?
आता ती काहीच बोलायला मागत
आरू. आरू बोल आरू. आणि मी कोण आहे? मी कोण? महेश सर.
सोड बोलतो, सोड.
मी कोण? मी कोण?
सोड सोड.
सर. आणि तू कोण? आरू. हा आरू.
किरण मगर.
काय झालं? ए केस कुठे? केस कुठे? केस कुठे? केस केस.
चल जेवायला ये, चल ये, चल, 9:30 वाजता.
डोळे डोळे. नाक नाक.
ते माहिती असतं तर
मयूर कुठे आहे?
कान
साखरपुड्याच्या नावाखाली दोघं पण गेलो असतो ना.
कान.
मयूर.
दात.
मयूर तिकडंच आहे शिवर्धनला.
जीभ.
अरे,
उद्या गाडी आहेत ना, अन्नाची गाडी जाणार आहे.
ओठ.
हॅलो,
मान मान
मयूरची गाडी यायची आहे.
काय कामं केली?
मान. हा. हात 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 हात.
आ?
हा. पाय
रमेश बाबा सारखी बोलतो कुटू कुटू.
पाय. कुठे पाय दाखव पाय. हा.
कपडे कुठे ते?
आणि पोट पोट पोट.
अरे तू आहेस कुठं आता? आहेस कुठं?
तू जेवते कशी? जेवते कशी तू? हा. आणि भांडी कशी घासते?
ए, आवाज कमी कर रे.
भांडी कशी घासते तू? भांडी कशी घास दाखव, भांडी कशी दाखव.
राहुल म्हात्र्याकडे,
अशी अशी भांडी घासायची. कशी भांडी घासायची? अशी अशी भांडी घासायची.
राहुल म्हात्र्याकडे रिक्षा स्टँड जवळच्या आहे तिथं. हा, मग ती ऍडमिट करून ठेवले आहे.
बीचवर गर्दी असते.
काल हॉस्पिटल पडली, लागलं कधी? 9 तारखेला रात्री रविवार आणि ऑपरेशन काल सोमवार झालं.
बीचवर गर्दी असते. बाबा आहेत. बाबा हा काय?
अगं तिथं कुरुळच्या तिथं साखरपुड्याला गेलेलो आता
हो. चला जेवायला या.
आम्ही.
जेवायला या बोल, जेवायला या.
आता तर इकडं आल्यावर ताईनी ह्याला फोन केला परवाशी, तेव्हा माहिती.
चला जेवायला या.
आत्ता फोन केला.
जेवायला या चला. चाललं गुड नाईट चला बोल.
मग दुपारी पण माहिती असतं तर दुसऱ्या तिथं आलो असतो, नाही तर 4 वाजल्यापासून बसलो होतो तिथं.
गुड नाईट बोला, गुड नाईट. झोपा आता.
साखरपुडा 6 वाजता झाला.
झोपा बोल, झोपा. हा झोपा.
कुरुळला नाही, तर कुरुळच्या तिथंच आहे ना तो.
बाय बाय.
कुरुळ हॉलला त्या.
हो, हॉलला.
हा बाय.
हा, का कुठं पण ते माहितीच नाही.
सगळे बाय कर, बाय. हा असं बाय कर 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 बाय.
आता ताईनी फोन ह्यांना केला तेव्हा समजला.
असं असं
किती वाजता फोन केला ताईनी?
आता गाडीत गेलो बैल बांधायला तेव्हा.
बाय. ये डुगू. ए hi fi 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 ठीक hi fi ठीक.
कोण? अरे मग ते दुपारपासून phone केला असता तर तिथं. हा,
Bye bye guys, bye bye.
कुठं लागलाय कुठं?
हात काय पडली काय?